सत्यशील करुणा करा महिमा तुझा अपार, युगंधरा क्रांती वीरा वंदन तुला त्रिवार. विश्वशांतीचा मार्ग जो बुद्धाने दिला, त्या बुद्धाचा धम्म जगिया वंदनीय ठरला. बुद्धाची ही अमृतवाणी करतो मी गुणगान, जम्बूद्वीपातील कपिल वस्तू शाक्य वसती स्थान. शाक्य कुळातील शुद्धोधन गणनायक तो महान, महामाया प्रजापती या दोघीही कुलवान.
तालियां बजती रहनी चाहिए प्लीज.
चला, आता आपण गौतम बुद्धांच्या जीवनावर आधारित काही विशिष्ट प्रसंग बघूयात. सुजाता, जिला सुजाता किंवा नंदबाला देखील म्हणतात, ती एका शेतकऱ्याची पत्नी होती, जिने गौतम बुद्धाला दूध तांदळाची खीर खायला दिली होती आणि त्यामुळे त्यांची सहा वर्षाची तपश्चर्या संपली. या दानामुळे त्यांना मध्यम मार्ग जोपासण्यासाठी, ज्ञान विकसित करण्यासाठी आणि बोधी प्राप्त करण्यासाठी पुरेसे बळ मिळाले. त्यानंतर त्यांना बुद्ध म्हणून ओळखले जाऊ लागले.
तथागत वदले ते, तथागत वदले ते समाधानी होऊन, सुजाताची खीर मला गेली दिशा दावून, सुजाताची खीर मला गेली दिशा दावून. तथागत वदले ते, तथागत वदले ते समाधानी होऊन, सुजाताची खीर मला गेली दिशा दावून, सुजाताची खीर मला गेली दिशा दावून.
आम्रपाली एक नर्तकी तसेच वैशाली नगराची नगरवधू, दिसायला सुंदर आणि सुंदर बांधा असलेली अहंकारी गणिका होती. तिने अनेक वर्ष नगरवधू बनून वैशालीत लोकांचे मनोरंजन केले, पण तिला आपल्या जीवनाबद्दल अत्यंत चिंता जाणवू लागली. ती खूप चिंतेत असताना एके दिवशी भगवान बुद्धांच्या संपर्कात आली व त्यांचे प्रवचन ऐकून तिने सर्व गोष्टींचा त्याग केला व ती बौद्ध भिक्खुनी बनली व तिने बौद्ध धम्माचा स्वीकार केला.
बुद्ध भोजन करीत असताना तेथे एक महिला आली. तिच्या हाती तिचे मृत्यू झालेले पुत्र होते. बुद्धाजवळ जाऊन ती खूप रडू लागली व म्हणू लागली, माझ्या बाळाला जिवंत करा. तेव्हा बुद्धांनी म्हटले, मी तुझ्या बाळाला जिवंत करू शकतो, पण त्यासाठी तुला अशा घरातून मूठभर मोहरीचे दाणे आणावे लागेल ज्या घरी कधीही कोणाचा मृत्यू झाला नाही. तशीच ती तेथून निघाली व दारोदार भटकू लागली, पण तिला कुठेही असे घर भेटले नाही जिथे कोणाचाही मृत्यू झाला नाही. तेव्हा तिला समजले की बुद्धाने तिला असे करायला का सांगितले. तिला समजले की मृत्यू हे अटळ आहे व मृत्यू हेच अंतिम सत्य आहे. व जेव्हा ती बुद्धाजवळ आली तिचे मन शांत झालेले होते. अशा प्रकारे गौतम बुद्धाने जीवनाचा खरा अर्थ समजावून सांगितला.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे.
बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा, शुद्ध देहाच्या समतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा सत्याचा घेऊ चला रे.
तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्मग्रंथाचा अभ्यास करून फक्त आणि फक्त बुद्धांचा धम्म स्वीकारला व चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी दीक्षाभूमी येथे लाखो अनुयायांसोबत बुद्ध धम्माची दीक्षा घेतली.
नागांच्या त्या नागपुरात, नागांच्या त्या नागपुरात, चंद्रमणी वेला खोजनात, दीक्षाभूमीवर विमान केलंय धर्मांतर, त्या दीक्षाभूमीवर विमान केलंय धर्मांतर. मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला, लाखो जनांचा दलित मेळा बुद्धा चरणी नेला. छप्पन साली हर्षभरात, छप्पन साली हर्षभरात, चंद्रमणी वेला भोजनात,
R K
त्या दीक्षाभूमीवर विमान केलंय धर्मांतर, त्या दीक्षाभूमीवर विमान केलंय धर्मांतर.